फुलंब्री विधानसभेच्या आमदार अनुराधा चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत आज फुलंब्री तहसील कार्यालयात भव्य महसूल पंधरवडाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये नागरिकांनी अधिकाऱ्यांच्या विरोधात आमदारांसमोर रोष व्यक्त केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जन्मदिवस ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत भव्य महसूल पंधरवड्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आमदार अनुराधा चव्हाण, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष ऐश्वर्या गाडेकर, उपविभागीय अधिकारी नीलम बाफना, तहसीलदार योगिता खटावकर, गट विकास अधिकारी उषा मोरे, तालुका अध्यक्ष सांडू अण्णा जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजी पाथरीकर, जितेंद्र जायस्वाल, माजी सभापती सर्जेराव मेटे, भाजपा मंडळ अध्यक्ष गोपाल वाघ, फुलंब्री मंडळ अध्यक्ष सुचित बोरसे, माजी सभापती संदीप बोरसे, भाजपा तालुकाध्यक्ष सांडू अण्णा जाधव, योगेश मिसाळ, संतोष तांदळे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज आणि महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने तालुक्यातील शेतकरी उपस्थित होते.
जो कार्यक्रम झाला ते सेवा पंधरवाड्याच्या निमित्ताने राष्ट्रनेता आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचा जन्मदिवस 17 सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्माजी गांधी जयंती 2 ऑक्टोबर पर्यंत हा पंधरवाडा एक सेवा पंधरवाडा म्हणून राबवण्यात येत आहे. आणि ह्या सेवा पंधरवाड्याच्याच निमित्ताने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान आज इथे घेतलं आपण. आणि ह्या निमित्ताने आज इथे जनतेमध्ये ही प्रखर प्रश्न जे पुढे आले ते मग सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पाणंद रस्ते, शेतरस्ते, शिवरस्ते म्हणजे हा शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. तर ह्या रस्त्याविषयीच्या समस्या असतील, कारण आता ते या सेवा पंधरवाड्यामध्ये तो उपक्रमच आहे की शेतरस्ते, वस्ती रस्ते, पाणंद रस्ते मोकळे करून घेऊन त्यांना नंबर सुद्धा देण्यात येणार आहे. त्यानंतरचे घरकुलाचे विषय असतील, पाणंद रस्त्याचे विषय असतील आणि वैयक्तिक लाभाच्या योजना असतील, गाय गोठे असतील, विहिरी असतील, संजय गांधी निराधार योजना, असे अनेक सर्वच विषय आज इथे चर्चा करण्यात आलेला आहे. आणि रस्त्यांच्या बाबतीत विशेष म्हणजे फार गंभीर स्वरूप ते पाणंद रस्त्यांचं आहे. जनता दरबार आपल्याला ठेवायचा आहे, त्यावेळेससाठी मी काही यांना सूचना काही महत्त्वाच्या दिलेल्या आहे की जेणेकरून प्रत्येकालाच तिथे आपला प्रश्न मांडण्याची संधी मिळावी. यासाठी येणारे जे नागरिक आहेत तर त्यांनी थोडक्या मोजक्या शब्दामध्ये आपला विषय मांडायचा आहे, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना तिथे प्रश्न मांडण्याची संधी मिळावी. आणि ह्या त्यांचे जे विषय आहेत ते निवेदन स्वरूपामध्ये जर आणले तर त्याचं रेकॉर्ड एक आपल्याकडे राहील.
या कार्यक्रमाप्रसंगी बरेच अधिकारी कर्मचारी गैरहजर असल्याने आमदार यांनी गैरहजर असलेल्या अधिकारी कर्मचारी यांची चौकशी करून संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना कारवाई करण्याचे आदेश दिले आहे. यावेळी तालुक्यातील निराधार आणि कुणबी समाजाचे प्राथमिक स्वरूप मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. मात्र यावेळी उपस्थित असलेल्या नागरिकांकडून अधिकारी पैसे न घेता कामच करत नाही किंवा उडवाउडवीचे उत्तरे देऊन काम करण्यासाठी टाळाटाळ करण्याचा प्रयत्न करतात असा थेट सवाल यावेळी उपस्थित करण्यात आलाय. यावेळी आमदार यांनी अधिकाऱ्यांना खडसावले तसेच सर्वसामान्य नागरिकांची पिळवणूक करू नका अशी ताकीद दिली. यावेळी सिंचन, विहिरी, गायगोठे, रोजगार हमीचे कामे, रोजगार सेवकांचा पगार, बेकायदेशीररित्या झालेल्या रजिस्ट्र्या, कागदपत्रांमध्ये केलेला घोळ, मातोश्री पानंद रस्ते या विषयांवर भव्य महसूल पंधरवाड्यात तक्रारींचा पाढा नागरिकांनी मांडलाय. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.